नमस्कार, Rani's Kitchen मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ओट्सचे लाडू. तर त्यासाठी मी साहित्य घेतले, दोन वाट्या ओट्स घेतले, त्यानंतर एक वाटी तूप, हे सूर्यफुलाच्या बिया घेतल्या दोन तीन चमचे, डिंक घेतलाय, त्यानंतर गूळ एक वाटी, दोन ते तीन चमचे भोपळ्याच्या बिया, बदाम, काजू, त्यानंतर ना पांढरे तीळ घेतलेत दोन चमचे, एक वाटी खोबरं, अर्धी वाटी खारीक पावडर. तर आता सगळ्यात आधी बदाम आणि काजूची जाडसर भरड करून घ्यायची आपल्याला. हे बघा, हे असे जाडसर फिरवून घ्यायचेत मिक्सरला. त्यानंतर खोबरं फिरवून घ्यायचं मिक्सरला. बघा, आपलं खोबरं पण आता बारीक करून झालेलं आहे. आता मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यात आपल्याला हे ओट्स थोडेसे भाजून घ्यायचे. बघा, तूप न टाकता कोरडेच भाजून घ्यायचेत आपल्याला हे, अगदी थोडेसे भाजायचेत, एक दोन मिनिटं. आपले ओट्स झालेले थोडेसे भाजून, तर मी थंड करण्यासाठी ठेवते आता. आपले ओट्स थंड होत आहेत तोपर्यंत आपण डिंक तळून घेऊयात. थोडं थोडं तूप टाकून थोडा थोडा डिंक तळायचा, एकदम नाही टाकायचा, मग तो व्यवस्थित तळला जात नाही. आपला डिंक आता तळून झालेला आहे. आता मी कढईत तूप घेतला एक चमचा, त्यात हे का-, काजू बदाम आपण जे मिक्सरला फिरवून घेतले होते ते तुपावरती चांगले भाजून घ्यायचे, बारीक गॅसवरती एकदम कुरकुरीत होतात मग हे चांगले.
ह्या अख्खे काजू बदाम आपण तुपावरती तळले ना ते आतपर्यंत तळले जात नाही, म्हणून अशी भरड करून घ्यायची आणि ती तुपावरती चांगली परतून घ्यायची. आता हे काजू बदाम पण आपले झालेले आहेत परतून, काढून घेते हे पण. आता परत एक चमचा भर तूप घेतलंय मी, त्याच्यात भोपळ्याच्या बिया आणि सूर्यफुलाच्या बिया परतून घ्यायच्यात. हे थोडंसं परतून झालं की त्यातच तीळ टाकून घेते मी. तीळ पण आपल्याला परतून घ्यायचे थोडेसे. झालेले आता हे परतून, तर हे काढून घेते मी दुसऱ्या भांड्यात. आता खोबरं भाजून घ्यायचे थोडंसं. खोबरं आता भाजून झाले, मी काढून घेते. आपण डिंक, काजू, बदाम सगळे ड्रायफ्रुट्स वेगळ्या ह्याच्यात काढून घेतले होते. आता हे भाजलेलं खोबरं मी वेगळ्या भांड्यात काढून घेते. आता खारीक पावडर भाजून घ्यायची थोडीशी, तूप टाकून भाजायची खारीक पावडर, अगदी थोडीशी भाजून घ्यायची आहे, करपून न देता.
आपली खारीक पावडर पण आता भाजून झालेली आहे, ती पण मी वेगळ्या भांड्यात काढून घेते. आता हे जे ओट्स आपण भाजून घेतले होते ते मिक्सरला फिरवून बारीक करून घ्यायचे. हे बघा, मिक्सरला फिरवून बारीक पावडर करून घेतली आहे मी ही. आता ही तूप टाकून थोडीशी भाजून घ्यायची आपल्याला परत. तूप टाकून भाजल्यामुळे आहे ना लाडूला चांगली बाइंडिंग येणार आहे आपल्या, म्हणून थोडंसं भाजून घ्यायचं आहे तूप टाकून. बघा, आता थोडासा आपला रंग पण बदललेला आहे ओट्सच्या पावडरचा. आता आपण बंद करू गॅस आणि हे थंड होऊन देऊ जरा. आपले आता ओट्स जे आपण मिक्सरला फिरवून घेतलं होतं ते थंड झालेलं आहे. आता काय करायचं, मिक्सरचं भांडं घ्यायचं, त्यात भाजलेल्या ओट्सचं पीठ, खोबरं, खारीक पावडर आणि गूळ घ्यायचा आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं. हे हे सगळं मिक्सरला फिरवल्यामुळे काय होतं, हे एकत्र पण होतं चांगलं आणि गुळाबरोबर फिरवल्यामुळे बाइंडिंग चांगलं येतं लाडूला.
तर हे सगळं मिक्सरला फिरवून झालेलं आहे आणि आपलं काजू बदाम ड्रायफ्रूट्स होते सगळे ते आणि मिक्सरला फिरवलेलं गूळ, खोबरं, खारीक पावडर आणि ओट्सचं भरड एकत्र करून घ्यायचे चांगलं आणि मग लाडू बांधून घ्यायचे. आता आपण लाडू बनवून घेऊया. बघा, अगदी आरामात लाडू बांधले जात आहेत. ओट्स हे अतिशय पौष्टिक असतात, तर त्याचे आता आपण आज लाडू बनवलेले आहेत. हे बघा, बघा आता आपण असेच सगळे लाडू बनवून घेऊयात. हे बघा, ओट्सचे लाडू आपले झालेले आहेत बनवून आता.